जागो आमच्या बरोबर पैस लावायलाय. लिफ्ट आल्यावर पहिला वरती कोण जातोय? थांब रे, आमचं स्टार्ट म्हणजे की पहिला. हे मंडळी, कसा आहेसा? बरा आहेसा? तर आज आम्ही जरा बाहेर चाललो आहे, थोडी कामं आहेत ती उरकायसाठी आणि सर्व फॅमिली आहे. आणि काल आम्ही आईसाहेबांना मुंबईला पाठवलेलं आहे, म्हणजे त्यांची तिकीटच होती कालची, तर ते आपण सुखरूप पोचलेले आहेत. तर आता थोडी कामं आहेत ती उरकायला चाललो आहे. तर बघा, पूर्ण फॅमिली आहे आता माझ्यासोबत. स्वाती आहे, जागो, प्रतू, स्वाती सगळे आहेत.
चला तर आम्ही आता जातोय. थोडी नाही म्हणजे जास्तच आज काम आहेत, <laughs> तर ती सगळी कामं आज करायची आहेत. कदाचित ह्यांना बंदोबस्त लागणार आहे म्हणून आजचा एकच दिवस आहे, तर त्या सगळ्या दिवसामध्ये कामं करायची. सुरुवात आम्ही ATM पासून करत आहोत, कारण पैशाची गरज लागणार आहे, खरेदी करायची आहे थोडी. तर साहेब गेलेत पैसे काढायला.
काजू कटली येणार प्रथम.
साहेबांनी खाऊ आणलाय, त्यांचा आज उपास आहे. <laughs>
तर चला, काजू कटली खात खात उपवास साजरा करूया. अजून पाहिजे तर घ्या रे.
म्हणून जागोला यायचं होतं होय. काय मोबाईल पाहिजे? संपली.
दे ग पोरांना दे.
आता कुठे जायचं?
आता बँकेत जायचं, महत्वाचं काम आहे.
तर साहेब गेलेत बँकेतलं काम करण्यासाठी. तर बँकेतलं काम करून आलेले आहेत, बरोबर अर्धा तास लावलाय त्यांनी.
गाडीत गोट्या खेळतात रे. हा.
जागो गाडीत गोट्या खेळत बसलाय. काय रे जागो, झालं काम?
झालं म्हणजे निम्म झाले. पैसे पावती भरून देऊन आलो त्यांच्याकडं.
हा.
लंच टाइम चालू आहे आणि लाईट नाही आणि मागं कुठं झाड तोडायची काम चालू आहे, त्यामुळे आज दिवसभर लाईट येणार नाही म्हणलं. मग तुम्ही पावती आणि पैसे ठेवून जावा, सोमवारी काय असेल ते प्रिंट करायला या म्हणलं.
काय
चावी.
ठीक आहे.
पप्पा, पैसे मोजले, 1004 रुपये.
हा. तुझे होय? अरे बाबा, तू काय सेट माणूस आहेस.
आणि अर्धे पैसे घरातच आहे.
होय काय?
हा.
बरं.
डीमार्टला पोचलोय आता, गाडी पार्क केली. पुढं आता वरती शॉपमध्ये जातो आता आम्ही.
तर हे बघा, इथं जागो आमच्या बरोबर पैस लावायलाय. लिफ्ट आल्यावर पहिला वरती कोण जातोय का नाही? आमचं स्टार्ट करून की पहिला आम्ही इथनं गेट बंद झाल्यावर बरं का जागो.
तो गेला, पोचला.
जागो गेला बघा. याने चिटिंग केलेली आहे इथं जागोनी. जागोनी इथं चिटिंग केलेली आहे, त्यामुळे तो पहिला जाणार, कारण अजून आमची लिफ्ट इथंच आहे. हलणं पण झाल्या. आता हल्ली बघा.
आले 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 आले.
आता हल्ल्यावर आम्ही कधी पोहोचायचो? जागो आता बघा तोंड बघा.
आले आले.
जागो.
एवढ्या लेट मी 2 मिनिट लागत.
बस बस बस. जास्त जास्त हे करू नको.
बघा ते.
ते तुले इथं अलाउड नाही बरं का. गाडीला पाहिजे.
पप्पा, वरती पण, वरच्या पण फ्लोअरला जाऊन यायचं. हा पप्पा.
होय.
स्टाफ अनाउन्समेंट कॅशियर योगेश शोभणे यांनी त्वरित कस्टमर केअरशी संपर्क साधावा.
ओके पप्पा, गाडीसाठी हे घ्या.
स्टाफ अनाउन्समेंट कॅशियर योगेश शोभणे यांनी त्वरित
हे काय वापर.
हे घ्या आरसा पुसायला.
कस्टमर केअरशी संपर्क साधावा.
हा, हे घ्या.
हे घेऊ काय?
पप्पा, स्मॉल साईज.
पावसात काच पुसायला.
पप्पा, हे आपल्या साध्या आरशाला पण येईल, छोटवाला येईल.
कुठलं ते गोल गोल वालं घे.
हे ना.
ते नाही, ते गोल वालं.
मग हे गोलच आहे
की
व्हायला काय पाहिजे
ना.
बकेटच.
का तुला?
हा, बकेटच आहे ना आपल्याकडे.
अरे बकेटच.
ह्याच्यातूनच पिळायचं असं.
ते मोठं छोटं होतंय काय?
हे बघ की, पिळायचं आहे ना याला.
अरे हे तर रे फरशीच आहे हे सगळं.
राहू दे, गाडी
मग तेच सांगायला लागले मी तुम्हाला.
गाडीला कसं वापरणार?
वापरू शकतोय आपण, घे.
स्कॉच ब्राईट लिहिले. किचन वायपर आहे, किचन वायपर.
मधनं बाहेर पडून आता आम्ही आलोय गांधीनगरमध्ये. तिथं जरा असे कपड्यांची शॉपिंग वगैरे करायची. मग सगळं डीमार्टमधलं सामान वगैरे गाडीत ठेवलंय, ते काही शूट करायला भेटलं नाही किंवा डीमार्टमधलं पण जे काय होतं ते जास्त काय शूट करायला भेटलं नाही, कारण तिकडले अथॉरिटीज वगैरे ते परमिशन देत नव्हते की म्हणजे. आता बघू काय काय शॉपिंग करू, कपडे वगैरे घ्यायचे आहेत. चला मग पुढे बघूया.
अजून निम्मी कामं बाकी आहेत, हो की नाही साहेब? तर पोरं झोपली. ए जागो जागा की <laughs> प्रतू दादा झोपलाय, थकलाय, स्कूलवरून आल्यापासून बाहेरच आहे तो पण. आणि जागो सुद्धा आहे ना जागो?
आज मी एकटा आलो स्कूल वरून.
होय होय, दादा संगत जायचं, दादा संगच यायचं,
दादाची 10:30ला सुटणार ना, आणि माझी 12ला.
दोघांची संगत सुटली आहे.
नाही.
होय, दादा 5 मिनिटं अगोदरच आला तुझ्या संग, माहितीये का? मग जागो, जागो तुझ्यासाठी काय सरप्राईज द्यायचं का मी?
हा,
होय का? काय द्यायचं
एक रिमोट कंट्रोल कार.
बघा. एक फटका देऊया का? फटका.
नको.
अरे लय भारी सरप्राईज आहे.
नको.
का रे?
सांगून पण सरप्राईज असते व्हय. आता तू सांगितलीस का नाही, आता सरप्राईज नाही राहिलं.
मग होय, बर बर ठीक आहे. 4:30 नाही, 4:45 वाजले की हो, 4:45 वाजलेले आहेत. तर आम्ही आता एक वस्तू घेणार आहोत.
माझी सायकल घेणार आहे. मला पाहिजेलच.
चला तर मग आता जागोची सायकल बघूया आपण. सायकल घेऊया जागोसाठी, बघूया चला.
जागो खुश.
हे बघ, ही सायकल घेणार आहे
नाही.
जागोला ही सायकल घ्यायची. अगाय माग
100 सीटर
स्कूल बॅगा बिगा सगळ्या बसून याच्यात.
सायकल
हा,
आम्ही जागोसाठी ही सायकल चॉईस केलेली आहे.
मी ना बसल्या बसल्या तुटायची पप्पा.
ही सायकल
सायकल.
तर आम्ही जागोसाठी मस्त अशी सायकल घेण्यासाठी आलो इथं. पाहूया आता त्याला कोणती आवडतीये. दुकान खरंच खूप मोठं आहे. आता आम्ही वरच्या मजल्यावर आलोय. हे पहा सायकलचं गोडाऊन, खूप मोठं गोडाऊन आहे.
मी जर गाडी समोर पार्क करून येतो, तुम्ही बघा तोपर्यंत.
6500. लहान साईज, छोटी साईज, छोटी साईज आहे. 10,500.
आता मुलं दोघं पण सायकलचे पॅटर्न बघायला लागलेत, कोणती आवडते बघूयात. हे कोणती कोणती बघितली प्रतुल्या? गिअरची सायकल बघायला लागलाय.
सगळे मॉडेल बघितले तिकडले, त्या साईडचे छोटे, तिकडले मोठे बघायला लागले.
आवडली का नाही मग?
बाहेर काढून दाखवू. आता त्यात रेड येतोय तो.
तर आपण आता बघूयात त्याला कोणती आवडतीये. आवडल्यानंतर
साधे गेअर येतात ते सायकल आहे बघा मागे टू व्हीलरसाठी. त्या मायक्रोशिफ्ट गेअर, ते लोकल गेअर आहे, ते जरा कंपनीचे, सिमॉन कंपनीचे. सगळ्यांची सायकल आहे, 25,000 सायकल आहे. पण त्याला सिमॉनचे मेंटेनन्स आहे ना या सायकलला कमी आहे. सिमॉन जापनीज कंपनीचे गेअर आहे.
ह्याची काय प्राइस आहे?
ते 25,500 मोंट्रा, तो सगळ्यात स्टँडर्ड रेट.
तुझ्याला गिअर बघ की कसे.
कळाले रे.
बाकी यांची सर्व्हिसिंगचं कसं असतं?
सायकल घेतल्यानंतर एक 2 महिने सर्व्हिस असते, फ्रीमध्ये येणार.
इथे पहा, थोडं कन्फ्युजिंग आहे. या दोन्ही सायकलींपैकी कुठली सायकल घ्यायची आहे ती,
दोन्ही आवडल्यात.
आणि दोन्ही घेऊ शकत नाही.
<laughs>
तर बघूया काय होतंय ते.
ॲट लास्ट जागूची सायकल घेतली आहे. आता त्यांनी ॲक्सेसरीज लावून देत आहेत, म्हणजे एक छोटे टायर जे आहेत त्याला मोठ्या टायरचे रिप्लेस करणार परत, आणि बॉटल स्टँड, त्याला रिंग लाईट वगैरे घेईल आम्ही.
तर आता माझ्या सायकलचं टायर काढलेलं आहे आणि ह्या सायकलचं टायर लावणार आहे.
चिखल उडत
आणि मम्मी पप्पा म्हणतायत असली सायकल घ्यायची मला.
I know you're scared, you wanna hide away sometimes. I know you hurt from everyone.
मग जागो, कशी आहे नवीन सायकल? आवडली का? आता पुढचे 5 वर्ष सायकल मागायची नाही, हीच सायकल चालवायची, समजलं का? परत जर सायकल बिकल मागितलास याद राखायचं. तर ही आहे जागोची नवीन सायकल, जी आता पूर्णपणे तयार झालेली आहे. काय काय ॲक्सेसरीज बसवायची होते ते बसवलेले आहेत आणि आता आम्ही थोड्याच वेळात इथनं घराकडे निघत आहोत.
आता दादा माझी सायकल घेऊन घरी येत आहे. दादा चल.
तर आज दिवसभर आम्ही खूप ठिकाणी गेलो, फिरलो आणि त्यामुळं आज सगळेच दमलेले आहेत. त्यामुळे घरात जवळच एका हॉटेलमध्ये मस्त जेवायचा प्लॅन केलेला आहे आणि उपवास आहे, उपवास पण सोडता येईल व्हेज. तर या पद्धतीने आम्ही आलेलो आहे सगळेजण, चौघजण. आणि आईसाहेब असते तर खूप मजा आली असते. आईसाहेबांना नेहमी आम्ही मिस करतोय प्रत्येक गोष्टीत. खरंच.
You said never let me go. You said.
कसं आहे प्रतू? मग साहेब.
छान छान. तर मित्रांनो, सगळं शॉपिंग बिपिंग करून आलेलो आहे घरी. आज खूप दमलो आहे आम्ही आणि आजचा व्हिडिओ मी इथं स्टॉप करत आहे, थांबवत आहे. जर आवडला असेल तर लाईक करा, अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया नवीन व्हिडिओला नवीन दिवशी. जय शिवराया.